लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अजित पवारांची ख्याती सध्या धमकी बहाद्दर अशी झाली आहे. रोज उठून ते सध्या मतदारसंघात दहा लोकांना धमक्या देतात, अशी जोरदार टीका shivsena ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अजित पवार यांच्यावर नाशिकमध्ये केली आहे. तसेच संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते.
नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना भविष्यामध्ये महाराष्ट्राचे तुकडे करायचे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना Mumbai ची पूर्णपणे लूट करून Mumbai ला कंगाल करायचे आणि ह्या त्यांच्या कारस्थानाचा आड udhhav thakre आणि shard pawar येत होते. प्रादेशिक अस्मिता जपणारे हे दोन्ही नेते आणि दोन्ही पक्ष आहेत, म्हणून त्यांनी दोन्ही पक्षांची सरकारं पाडली आणि दोन्ही पक्ष अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना याची फार मोठी किंमत भविष्यात चुकवावी लागेल. महाराष्ट्राची जनता त्यांना माफ करणार नाही. udhhav ठाकरेंना कधीही मुख्यमंत्रीपदाचा मोह नव्हता आणि आजही नाही. तुम्हाला मी आता ठामपणे सांगतो, नरेंद्र मोदी हे गेल्या दहा वर्षामध्ये सतत खोटं बोलतायत आणि त्यांचा खोटं बोलण्याचा जागतिक विक्रम हा लवकरच गिनीज बुकात जाईल असं माझी अशी माझी भूमिका आहे. इतकं खोटं बोलणारा प्रधानमंत्री या देशानं पाहिला नाही, इतक्या जलद गतीने. त्याच्यामुळे खोटेपणाचा हा जो त्यांचा खेळ आहे त्याला ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करता येईल का? मोदींच्या नेतृत्वाखाली एखादं पथक भाजपचं पाठवता येईल का, हे पाहावं लागेल. त्याच्यावर किती वेळ बोलणार अजित पवार? हे गुळगुळीत झालंय म्हणावं आता, दुसरं काहीतरी बोला, धमकी बिमकी द्या. अजित पवारांची ख्याती सध्या धमकी बहादर म्हणून आहे. रोज उठून ते दहा लोकांना धमक्या देतात मतदारसंघात, धमक्या द्या. हे असे वैचारिक विधानं करू नका, तुम्हाला शोभत नाही. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेनं याची नोंद घेतलेली आहे, एवढंच मी सांगतो. धुळफेक आहे, सरकारनं केलेली घोषणा ही धुळफेक आहे, खोटारडेपणा आहे. निर्यात बंदीची जी घोषणा आहे त्यातला पहिला उद्देश होता गुजरातच्या व्यापाऱ्यांना फायदा पोहोचवणं. गुजरातचे व्यापारी, ठेकेदार, दलाल, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला त्याचा काडी मात्र उपयोग. ज्या देशातली निर्यात बंदी उठवली आहे ते लहान देश आहे. अफगाणिस्तानमधली, त्याच्यात अफगाणिस्तान, बांगलादेश, बहरीन, मॉरिशस, जिथे कन्झम्पशन अत्यंत कमी आहे आणि त्या देशातला त्या देशामध्ये आपल्यापेक्षा स्वस्त कांदा आहे त्या देशामध्ये, बरं का. म्हणजे ही जी आहे ही एक धुळफेक आहे, फसवणूक आहे. पण या संपूर्ण व्यवहारात आणि व्यापारात मोदी आणि शहांनी त्यांच्या गुजरातचा शेतकऱ्यांचा, ठेकेदारांचा प्रचंड फायदा करून दिलेला आहे.
तर नाशिक लोकसभा मतदारसंघाचे shivsena ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे shard pawar गटाचे उमेदवार भास्करराव भगरे हे आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरतायत. महाविकास आघाडीला शक्ती प्रदर्शन करावे लागत नाही. नाशिक आणि दिंडोरी दोनही जागा महाविकास आघाडी प्रचंड मताधिक्याने निवडून येतील. राजाभाऊंसमोर महायुतीला उमेदवारच मिळत नाही. नाशिकमध्ये आम्हाला समोर गद्दारच हवा आहे, त्यांना आम्ही गाडणारच असं संजय राऊत यांनी यावेळी म्हटलंय. तसेच नाशिकचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ या वाजे यांना संजय राऊतांच्या हस्ते एबी फॉर्म यावेळी देण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.